कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मुसळधार पावसामुळे किल्ले रायगडावर जाणारा पायरी मार्ग 15 ऑगस्टपर्यंत बंद राहणार, जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जारी केले आदेश. राजापूरमधल्या चौके तारळ ग्रुप ग्रामपंचायत येथे ग्रामस्थ आक्रमक, ऐन पावसाळ्यात ग्रामस्थ पिण्याच्या पाण्यापासून वंचित. पेण तालुक्यातील 64 ग्रामपंचायतींची आरक्षणाची सोडत संपन्न, तालुक्यातील 32 ग्रामपंचायतींवर अवतरणार महिला राज. आणि लांजा तालुक्यात पावसाचा कहर, खोर निनको धबधब्यानं धारण केलं रौद्ररूप. पाहुयात सविस्तर वृत्त. स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख असलेले किल्ले रायगड परिसरात पडणाऱ्या पावसामुळे दगडी वारंवार पडण्याच्या घटना होण्याची शक्यता नाकारता येत नसून दगडीपासून कोणत्याही प्रकारचा जीवित अथवा वित्त धोका होऊ नये यासाठी किल्ले रायगडावर 15 ऑगस्ट 2025 पर्यंत संभाव्य आपत्तीमुळे जीवित अथवा वित्तहानी होऊ नये या उद्देशानं रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी गडावर जाणारा पायरी मार्ग सर्व नागरिक पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आला असून या आदेशाचे उल्लंघन केल्याचे दिसून आल्यास संबंधित व्यक्तीविरोधात आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 51, 54, 56 नुसार कारवाई करण्यात येईल असे लेखी आदेश जारी केले आहेत. किल्ले रायगड परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा संचार वाढल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलंय. हा बिबट्या मानवी वस्तीच्या परिसरात फिरत असून कधी रात्री तर कधी दुपारच्या सुमारास फिरत असताना विन्हेरे मांडवकर कोण दुपारच्या सुमारास बिबट्या ग्रामस्थांना दिसला असता ग्रामस्थांनी आरडाओरडा केल्यानं बिबट्याने पळ काढला. तरी देखील या गावातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यातील चौके तारळ ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीतील ग्रामस्थांना ऐन पावसाळ्यात मागील 6 ते 7 दिवस पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागले आहे. त्यामुळे ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभाराविरोधात तारळ गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले. ग्रामपंचायतच्या समोर घोषणाबाजी करत ग्रामस्थांनी ठिय्या करून ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकण्यात येणार होते, परंतु ग्रामसेवकांनी मध्यस्थी करून एका आठवड्यात पाणी पुरवठा सुरळीत करून दिला जाईल असे आश्वासन दिल्यानं ग्रामस्थांनी ठिय्या मागे घेतला.
6 दिवसांनी सुद्धा पाणी आता सोडतील ना, ते पण पाणी बरोबर सोडित नाही. त्यांनी स्वतः यावं आणि स्वतः बघावं नळावर असं.
बरोबर. आणि प्रत्येक वेळी
6 दिवसांनी पाणी सोडलं तर काहीतरी त्याला पाणी पाहिजे की नको?
ग्रामपंचायत ताळ चौकीमधून सांगितलं जातं की कर्मचारी आमच्याकडे लक्ष देत नाही म्हणून. आता कर्मचारी जर तुमचं ऐकत नाहीये तर तो ग्रामस्थांचं काय ऐकणार? तर त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही का तिथे कर्मचारी कोणी ठेवा, नाही तर स्वतः सोडा पाणी, पण आम्हाला ते नियमित पाणी हे मिळालंच पाहिजे.
हे लोक काय पाणी देऊ शकत नाही किंवा ग्रामस्थांची चर्चा करू शकत नाही. त्यांनी प्रामाणिकपणे ऑफिसमधनं बाहेर पडावं. आम्ही ग्रामस्थाचं टाळं ठोकतोय, नसेल तर बाहेर ओढून काढून आम्ही त्याला टाळं लावणार आहे.
बरोबर आहे.
हा जर ग्रामस्थांचा हे जर असा विषय म्हणणं असेल तर हे येण्याच्या अगोदर आम्हाला काय पूर्वसूचना नव्हती. एक महत्त्वाचा विषय एक. दुसरा विषय कसा झाला की तुमच्याबरोबर बोलायचं आहे, पण जो कर्मचारी होता, जो आमचा कर्मचारी आहे, तो आता पाणी सोडायला एका साईटवर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, हे आम्हाला नाही नाही, अजिबात अजिबात. तुम्ही सरपंच मॅडम येऊन जा, सरपंच मॅडम येऊन जा, काय येत नाही ते.
हा सरपंच मॅडम इथे या. हा.
काय किती वेळा तुमचं ऐकून घ्यायचं? गेल्या 2 वर्ष आम्ही ऐकून घेतो, नाही जमणार अजिबात. तुमचा कर्मचारी येत नसेल ही जबाबदारी तुमची राहिली, आमची जबाबदारी नव्हे. हा कर्मचारी काय, तुम्ही स्वतः पाणी सोडा. मग आम्हाला कर्मचाऱ्यांचं हे सांगायचं नाही. आम्हाला कर्मचारी कोणी असून दे, आम्हाला आमचं पाणी हे दिलंच पाहिजे. तुम्ही निवेदन जे म्हणता की नाही, निवेदन द्यायचं प्रत्येक वेळी. किती वेळा निवेदन देऊन झाली, किती वेळा ग्रामपंचायत मध्ये येऊन झालं, का तुम्ही लोकांची ही करता गैरसोय? 6-6 दिवस पाणी नाही. काल मी स्वतः मॅडमना फोन लावला होता, तुम्ही म्हणे सांगत होता, त्यावेळी सांगितलात ना निल्याला थांबवा म्हणून. हा आम्ही सांगितलं ठीक, मग तुम्ही दुसरा कोणतरी ठेवायचा होता ना, का ठेवू शकलात नाही ग्रामपंचायतने?
ग्रामस्थांची विचारपूस नाही करत आहे, काय नेमकं काय कारण आहे?
संबंधित सरपंच मॅडमना आता फोन केला. सरपंच आम्ही जागा नाही येणार हे आम्हाला पूर्वकल्पना नव्हती. आलं लक्षात. आम्ही जरा कामानिमित्त बाहेर गेलो होतो. आल्यानंतर त्याची घोषणाबाजी सगळा तो विषय तुमच्यापर्यंत आलाच आहे. हां, संबंधित कारणं काय हे ते आम्ही संबंधित त्यांना नंतर बोलतो ना.
पण सर काय माहिती, आता तुम्ही त्यांच्या समोरून आलात, तुमचे ग्रामस्थ तुमच्या समोर उभे आहेत ग्रामपंचायतीच्या समोर, विचारपूस का नाही केली बा, का नाही आला, काय कशाला आला ते?
हां, आलं. हो हो, बरोबर बरोबर. हां हां हां, बरोबर आहे तुमचं म्हणणं. माझ्या अगोदर ग्रामपंचायतीला सरपंच उपस्थित होते, बरोबर, तुम्ही पण पाहिलं असेल.
हां बरोबर, हां बरोबर,
पण ते आल्याच्या नंतर काय झालं विषय, त्यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर मी त्यांच्याशी चर्चा करणार ना. हे पण विषय बरोबर आहे की नाही तुम्हीच सांगा.
बरोबर.
प्रत्येक वेळी चर्चा करून उपयोग काय?
तर काय माझ्या पहिलं ऐकलं काय, मरणाचा उद्देश कोण, जबाबदार व्यक्ती कोण, सरपंच मॅडम. आधी ते सरपंच मॅडमशी बोलणं झालं होतं काय?
हां मॅडम बोला. बाहेर लोक आले, त्यांची विचारपूस नाही केली तुम्ही. तुमचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी निवडून दिलंय तुम्हाला.
हो, ते आता म्हणजे 2 मिनिटापूर्वीच आले बाहेर.
त्याच्या अगोदर घोषणा तर झाल्या की नाही तुम्ही आतमध्ये असताना? घोषणा दिल्यानंतर एवढी घोषणाबाजी का करताय? विचारणं गरजेचं आहे ना तुम्हाला.
काय अडचण, काय प्रॉब्लेम काय?
अडचण कर्मचाऱ्याच्या अचानक काय सासूबाई तो कार्याला गेला होता.
आम्ही नाही येणार आहात. यांनी इथे येऊन आमची विचारपूस केली पाहिजे, नाहीतर आम्ही लॉक लावणार.
दुसरा कर्मचारी कंपनी रजेवरती होते. हा, त्याच्यामुळं सोडवायला कोण नव्हतं.
बघूया तुम्ही कुठे आहात ते आम्ही
आलं
पाणी सोडणार कोण नाही
ग्रामस्थ कुठे आहात ते.
नव्हतं त्या टायमाला. कर्मचारी आमच्याकडे एकच आहे.
साहेब?
आणि
हे तुम्हाला गरज नाही.
पावसाळ्याचे दिवस आहे, पाणी नाही म्हणतायत लोक.
ज्यावेळी निवडणुका होत्या त्यावेळी मतदानासाठी गरज होती ग्रामस्थांची.
ऐकून घ्या. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे लाईटीचा काय प्रॉब्लेम असतो, हा पण प्रॉब्लेम मोठा असल्यामुळं हे विषय झालेला आहे.
असेल तर तो आपण मी दोघांनाही विनंती करेन की तो त्या पद्धतीने विचार केला पाहिजे की त्या दृष्टीने आपण कसं पुढे जायचं. दुसरी गोष्ट, ग्रामसभेमध्ये मी असं दोन्ही ग्रामसभेमध्ये विषय काढला की कर्मचाऱ्याच्या काढण्याबाबतचा निर्णय किंवा त्याला पनिशमेंट देण्याच्या बद्दल मी जी काय कारवाई त्यांच्या नोटिसा काढायच्या आहेत किंवा त्याला काढून टाकण्यापर्यंत किंवा त्या वरच्या त्याच्यापर्यंत ज्या नोटिसा द्यायच्या, जी कारवाई करायची ती कारवाई माझ्या परीने केलेली आहे.
15 जुलै रोजी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी पोलीस दलामार्फत चंपक मैदान येथे पोलीस मुख्यालय येथील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या जमाव विसर्जन सराव घेण्यात आला. याप्रसंगी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी नव्यानं पोलीस भरती झालेल्या जवानांना कायदा आणि सुव्यवस्था राखणे तसेच दंगल नियंत्रणबाबत प्रशिक्षण आणि तयारी याबाबत मार्गदर्शन केले. सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयाकडून शामराव सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांना 2023-24 आणि 24-25चा वार्षिक अहवाल सुपूर्द करण्यात आला आहे. अधिकारी अनिता बटवाल आणि अधिकारी अँडरसन यांनी पतसंस्थेचा ऑडिट रिपोर्ट ठेवीदारांना दिला आहे. असेच सहकार्य आणि न्याय मिळण्याची अपेक्षा यावेळी ठेवीदारांनी व्यक्त केली.
शामराव सहकारी पतसंस्थेचे आम्ही सर्व ठेवीदार आणि AR ऑफिसमध्ये आम्ही जमलो आहे आणि AR office आपल्या बाटवाल मॅडम असतील आणि ऑडिटर अंडस्कर साहेब यांनी शब्द दिल्याप्रमाणे आज ऑडिट रिपोर्ट आमच्या सर्व ठेवीदारांसमोर उपस्थित केला आहे आणि त्याची छायांकित प्रत उद्या ते आम्हाला देणार आहेत. आज खरोखर आम्हाला जरासं कुठेतरी हाय असं वाटतंय की त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज ऑडिट रिपोर्ट आम्हाला सादर केला आहे. त्याबद्दल मी आमच्या या सर्व ठेवीदारांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि असंच सहकार्य आणि योग्य न्याय आपल्याकडून आम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि आमच्या या ठेवीदारांना लवकरात लवकर आपल्याकडून मार्ग मिळून लोकांचे पैसे त्यांना मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
पेण तालुक्यातील 64 ग्रामपंचायतींपैकी सर्वार्थानं सधन असलेल्या मलायदार 32 ग्रामपंचायतींवर पुढील 5 वर्षासाठी महिलांचे आरक्षण पडल्यानं या ग्रामपंचायतीवर महिला राज अवतरणार आहे. अनुसूचित जमाती 14, OBC प्रवर्ग 17, सर्वसाधारण खुला प्रवर्ग 32 असे एकूण 64 पैकी 32 ग्रामपंचायतींवर महिला आरक्षण जाहीर झाल्यानं गावच्या कारभारणीमध्ये खुशीचा माहोल पसरला आहे.
राजकीय रणांगणात महिलांचीही प्रभावी कामगिरीचे द्योतक जाहीर झालेल्या आरक्षण सोडतीत दिसून आले. पेण तालुक्यातील 64 ग्रामपंचायतींचे आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार तानाजी शेजाळ, निवासी नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, निवडणूक विभागाचे तुषार कामत, नायब तहसीलदार नितीन परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पेण गुरुकुल हायस्कूल सभागृहात पार पडले. या आरक्षण सोडतीत प्रसंगी आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकारी अलिबाग यांच्या सूचनेनुसार आज आपण पेण तालुक्यामध्ये 64 ग्रामपंचायतीचं आरक्षण निश्चित केलेलं आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 1 ग्रामपंचायत, अनुसूचित जमातीसाठी 14 ग्रामपंचायत, त्यामध्ये 7 सर्वसाधारण अनुसूचित जमाती, 7 महिलांसाठी राखीव. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 17 ग्रामपंचायती, त्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी 9 ग्रामपंचायती आणि महिलांसाठी 8 ग्रामपंचायती, असे एकूण 17 ग्रामपंचायतीच्या नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण आपण निश्चित केलेलं आहे. आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण 64 ग्रामपंचायतीपैकी 32 ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव केलेल्या आहेत. त्यामध्ये 16 ग्रामपंचायती या महिलांसाठी आरक्षित केलेल्या आहेत आणि 16 ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव केलेल्या आहेत.
सततच्या पावसामुळे रत्नागिरीच्या लांजा तालुक्यातील खोरनिनको धबधब्यानं रौद्ररूप धारण केलंय. धरणाच्या मानवनिर्मित सांडव्यावरून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. धरण क्षेत्रात 120 मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद झाली आहे. धरणाच्या मानवनिर्मित सांडव्यावरून पाण्याचा मोठा प्रवाह वाहत असल्याचं पाहायला मिळत आहे. सततच्या धोधो पावसामुळे धरणाच्या सांडव्यावरून पाण्याचा मोठा लोट वाहतो आहे. रायगड जिल्ह्यात काल सकाळपासून अतिमुसळधार पाऊस सुरू होता. जिल्ह्यातील सावित्री, अंबा, काळ, कुंडलिका नद्या पूरग्रस्त स्थितीत आल्यानं मुसळधार पावसामुळे अलिबाग, पेण, सुधागड, रायगड, महाड, पोलादपूरसह अनेक तालुक्यांचे जनजीवन विस्कळीत झाले. ग्रामीण मार्ग आणि राज्य महामार्गावर पाणी साचल्यानं वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. रायगड जिल्ह्यातील अंबा नदीच्या काठावर असलेल्या नागोठणे बाजारपेठ, कोळीवाडा मोहल्ला आणि ST stand परिसरात पुराचे पाणी शिरले. सामान्यतः इतर वेळी ग्राहकांनी भरलेली बाजारपेठ पुराच्या पाण्यात बुडाली. अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं दुकानदार, व्यापारी आणि नागोठणेकर चिंतेत होते. जर सतत पाऊस पडत राहिला तर पूर परिस्थिती आणखीन बिकट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. पूरस्थितीत प्रशासन कोणत्याही प्रकारचे सहकार्य करीत नसल्याचा संताप यावेळी नागोठणेकरांनी व्यक्त केला.
पाण्याची परिस्थिती अशी आहे की आंबा नदीला खोल नसल्यामुळे पाणी जाण्याचा मार्ग अडथळा आहे पुढेसुद्धा, त्याच्यामुळे इथे पाणी जे आहे ते मागे येतो आहे. खोपोली ह्या भागामध्ये जर जोरात पाऊस झाला, नागोठणे परिसरामध्ये जोरात पाऊस झाला तर सर्व पाणी जे आहे ते सर्व घराच्या दिशेने म्हणजे गावामध्ये शिरतो आहे. त्याच्यामुळे भरपूर नुकसान होत आहे आमचा. सातत्याने दरवर्षी तसंच नुकसान होत आहे. प्रशासक ह्याच्यावरती कुठल्याच गोष्टीवर लक्ष देत नाही. मी प्रशासकाकडे विनंती आहे की जे दरवर्षी पाणी येते तर काहीतरी ह्याच्यावरती मार्ग प्रशासकांनी काढावा म्हणून.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.